नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई पदाकरिता शॉर्टलिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणते विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे आणि जे विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहे त्यांच्यासाठी सूचनापत्र जाहीर करण्यात आलेले आहे की समोरील प्रोसेस काय असणार आहे, तर मी तुम्हाला यामध्ये सांगणारच आहे. सर्वात आधी सूचनामध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण वाचून घेऊयात. तर बघा, यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की ज्या उमेदवारांची नावे यासोबत संलग्न यादी अ लिस्ट ए आणि यादी ब लिस्ट बी या दोन्ही यादीत नोंदवली आहेत त्यांना असे निर्देशित करण्यात येते की त्यांनी खालील नमूद कागदपत्रांच्या स्वयंप्रमाणित म्हणजेच की सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 16/5/2025 किंवा त्यापूर्वी पोहोचेल या बेताने खालील नमूद पत्त्यावर केवळ स्पीड पोस्टद्वारे पाठवाव्यात. बघा, जे कोणी उमेदवार ज्यांचं नाव म्हणजेच की लिस्ट ए आणि लिस्ट बी या दोन्हीमध्ये असेल तर त्यांच्यासाठी जर बघितलं तर 16/5/2025 पर्यंत तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला द्यायचे आहेत. ते कोणत्या पत्त्यावर टाकायचे आहे तर बघा, हा जो तुम्हाला इथं पत्ता दिसून येत आहे, प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन्स नागपूर 440001 या पत्त्यावर तुम्हाला ज्या स्पीड पोस्टद्वारे 16/5/2025च्या आत जे तुम्हाला डॉक्युमेंट पोहोचवावे लागणार आहेत, जे कोणी उमेदवार लिस्ट ए आणि लिस्ट बी मध्ये त्यांचे नावे असतील. आणखी जर बघितलं यामध्ये खाली काय दिलेलं आहे तर बघा, स्वयंप्रमाणित छायांकित प्रति स्पीड पोस्टाच्या माध्यमाव्यतिरिक्त अन्य माध्यमातून किंवा वरील नमूद दिनांकानंतर प्राप्त झाल्यास त्यांचा विचार केला जाणार नाही. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निर्देशांचे पालन केले नाही तर त्यांची तिची उमेदवारांची पुढील निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. बघा, तुम्ही जर 16/5/2000च्या नंतर जर डॉक्युमेंट तुमचे गेले तर तुमचं ग्राह्य धरला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. याद्वारे पुढे असे सूचित करण्यात येते की यासोबतच प्रसिद्ध केलेली यादी बी म्हणजेच की लिस्ट बी यामध्ये ज्या उमेदवारांची नावे नमूद आहेत त्यांची कागदपत्रे कार्यालयाला नियमाप्रमाणे आवश्यकता निर्माण झाली तरच उघडण्यात येतील. बघा, लिस्ट बी मध्ये जे उमेदवार तुम्हाला दिसून येणार आहे त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की बघा, जर आवश्यकता पडली तेव्हाच तुम्हाला म्हणजेच की बोलवण्यात येणार आहे. जर लिस्ट ए मध्ये जर फुल झाली वॅकन्सी तर तुम्हाला बोलवण्यात येणार नाही. यामध्ये क्लिअरली तर सांगितलं गेलेलं आहे. जे कोणी उमेदवार जर समजा मध्ये सोडून गेला किंवा ज्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नसतील तर लिस्ट बी मधील उमेदवारांना ग्राह्य धरल्या जाणार किंवा त्यांची आवश्यकता राहणार आहे. केवळ वरील प्रमाणे कागदपत्रे मागविण्यात आली या कारणास्तव यापुढे कार्यालयामार्फत प्रसिद्ध होणाऱ्या अल्पसूचीमध्ये उमेदवाराचे नाव समाविष्ट असण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. याबाबतची नोंद दोन्ही याद्यांमधील नमूद उमेदवारांनी घ्यावी. जे कोणी उमेदवारांना या यादीमध्ये नावे आहेत त्यांच्यासाठी जर बघितलं तर उमेदवारांनी स्पीड पोस्टद्वारे जाहिरातील नमूद केल्याप्रमाणे पाठवायची कागदपत्राची यादी जी आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण बघा, ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित जे की तुम्हाला लावायची आहे. त्यासोबत बघा, जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला, शाळा सुटल्याचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र हे जे तुम्हाला दिसून येत आहे. यामध्ये संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे त्याची क्रमवारी जे तुम्हाला आता क्रमवारी दाखवल्या गेलेलं आहे त्यानुसारच तुम्हाला जोडायचे आहे. जोडून जे तुम्हाला लिफाफ्यामध्ये टाकायचे आहे. संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही इथं बघू शकता. आता ही जी सविस्तर जे PDF आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता संपूर्ण माहिती. जे कोणी उमेदवार यामध्ये शॉर्टलिस्ट झालेले आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, तुम्ही हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे म्हणजे की बघा, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, 10वी, 12वी, 7वी ऑनलाईन अर्जात नमूद केलेला, म्हणजे जे तुम्ही नमूद केलेलं आहे त्याची माहिती, त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे, मार्कशीट लागणार आहे. आणि बघा, जे SBI क्लर्कद्वारे ऑनलाईन नोंदणी शुल्क जे तुम्ही 50 रुपये भरायल्याची पावती आहे ते पण तुम्हाला द्यावी लागेल. दस्तऐवज असलेल्या बंद लिफाफ्यावर खालीलप्रमाणे लिहावे. बघा, ज्याप्रमाणे तुम्ही लिफाफा घेसाल त्यानंतर बंद करून तुम्हाला शिपाई पदाकरिता अर्ज तुम्हाला असे लिहायचे आहे, म्हणजे क्लिअरली सांगितलेलं आहे. आणि संपूर्ण डॉक्युमेंटवर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड म्हणून सिग्नेचर करून जे तुम्हाला पाठवायचं आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. नाहीतर भरपूर विद्यार्थी जे आहे ते सेल्फ अटेस्टेड म्हणून करून पाठवत नाही, म्हणून असं चुकी करू नका. सेल्फ अटेस्टेड करूनच तुम्ही लिफाफ्यामध्ये सगळे डॉक्युमेंट जे तुम्हाला इथे 10 डॉक्युमेंट दिसून येणार आहे ते तुम्हाला संपूर्ण यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतरच तुम्हाला जो आहे तो अर्ज तुम्हाला 16/5/2025च्या आत सबमिट करायचा आहे. म्हणजे की जेवढा लवकर तुमचा अर्ज सबमिट होणार तेवढा लवकर चांगला असणार आहे. आता बघा, लिस्ट ए आणि लिस्ट बी मध्ये तुमचे नावं असतील की नाही हे तुम्ही यामध्ये सविस्तर बघू शकता. यामध्ये संपूर्ण नावं जे विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहे त्यांची नावे यामध्ये दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. रजिस्ट्रेशन ID, त्यानंतर बघा first name, middle name, last name आणि डिस्ट्रिक्ट, ज्या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज केलेला आहे त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला इथे दिसून येणार आहे. इथे संपूर्ण माहिती इथं तुम्ही बघू शकता. आता कोणकोणते उमेदवार शॉर्टलिस्ट झालेले आहे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघा, शॉर्टलिस्टची जे हे फर्स्ट लिस्ट लागलेली आहे तुम्हाला लगेच काही दिवसानंतर जर बघितलं तुम्ही तर शॉर्टलिस्टसाठी जर सेकंड लिस्ट पण तुम्हाला दुसरी लिस्ट पण जे आहे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कारण की बघा, भरपूर विद्यार्थ्यांच्या चुका असतात आणि भरपूर विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट पूर्ण नसतात, त्या कारणाने बी दुसरी लिस्ट लागणं शक्य असते. म्हणून दुसरी लिस्ट केव्हा लागू शकते तर बघा, याची जेव्हा 16/5/2025 म्हणजे की 16/5 नंतर जर बघितलं तर दुसरी लिस्ट लागायची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारची ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.